श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या SC marathi चॅनलवर. अरे, शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आली तरी गुरुची साथ सोडू नये. संकटे पूर्वकर्मामुळे येतात. गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते व त्या संकटातून लवकर सुटका होते. मित्रांनो, तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई माझा तुझ्यावर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठरा. स्वामी भक्त हो, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. स्वामी आज तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. स्वामी म्हणत आहेत, हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत नक्कीच ऐका. असा चेहरा पाडून बसू नकोस. आता लवकरच तुझ्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद याने भरून जाणार आहे. सर्व काही तुझ्या मनासारखे होणार आहे. नवीन नोकरीच्या संधी तुला मिळतील, नवीन पैशांचे मार्ग निर्माण होतील व तुझी आर्थिक परिस्थिती सुधारेल. माझ्या शब्दांवर विश्वास ठेव. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी माझ्यावर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब कर, म्हणजे तुम्हाला या आशीर्वादाचे लाभ मिळतील. माझ्या बाळा, जीवनात चांगली कर्मे करत चल. चुकलेल्यांना मार्ग दाखवा, अनाथांचा हात धर, भुकेल्यांना खाऊ घाल. मग बघ, मी तुला काहीही कमी पडू देणार नाही. तुझ्या चित्तामध्ये नेहमी माझे चिंतन असू दे. मग बघ तुझे जीवन कसे सोपे आणि सुंदर होईल ते. तू कसलीही चिंता करू नकोस. प्रत्येक गोष्टीला माझे स्वामी समर्थ आहेत असे म्हणत जा आणि स्वतःला सांगत जा आणि सर्व चिंता माझ्यावर सोपव आणि तू चिंतामुक्त हो. चिंता म्हणजे आयुष्याची चिता होण्यासारखे आहे. आयुष्य खूप सुंदर आहे रे, त्याला कठीण बनवू नकोस. आयुष्य एक कोण आहे, एक परमात्म्याची माय आहे. त्यातील दुःखांना सत्य समजून त्यामागे असत होऊ नकोस. माझ्या बाळा, एक गोष्ट नीट समजून घे. अडचण आयुष्यात नव्हे तर आपल्या मनात असते. तू ज्या दिवशी तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुझ्या आयुष्यातून सर्व अडचणी दूर झालेल्या असतील आणि तू आनंदी आणि सुखी असशील. म्हणून आयुष्यातील अडचणीला किती कवटाळून बसायचं हे तुझं तूच ठरव. प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी त्याच व्यक्तीसाठी बाळगाव्यात जी व्यक्ती आपल्या पाठीमागेसुद्धा आपल्याशी प्रामाणिक असते.
तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी काढदिवस हे आजचे समीकरण आहे. आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी नशिबावर सोडून द्या. रात्री फुलांना सुद्धा माहीत नसतं की सकाळी मंदिरात जायचं आहे की स्मशानात. आपला जिव्हाळा कायम राहो. स्वतःची काळजी घ्या. धडा तर लहान मुलांकडून घेतला पाहिजे की जे आपलाच मार खाऊन परत आपल्यालाच मिळतात. नाते जपत चला, कारण आज माणूस एकटा एवढा पडत चाललाय की कोणी फोटो काढायला नाही पण सेल्फी काढावी लागते, ज्याला लोक फॅशन समजतात. मरता केव्हाही येतं पण जगता आलं पाहिजे. सुख उपभोगता केव्हाही येतं पण दुःख पचवता आलं पाहिजे. रंग सावळा म्हणून काय झालं, कर्तृत्व गोरं पाहिजे. रंग गोरा असल्यामुळे काय झालं, मनावरील काजळी काढता आली पाहिजे. यशाने माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आले पाहिजे. पाप काय कसंही करता येतं पण पुण्य करता आलं पाहिजे. ताठ काय कोणीही राहतं पण जरा झुकून वागता आलं पाहिजे. तेच जीवनात जे लागते ती सहन करता आली पाहिजे, पुन्हा चालता आले पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेडं होता आलं पाहिजे. कशाला बळी न पडता आनंदी जगता आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल पण ती उणीव भरता आली पाहिजे. हसणं आणि अश्रूचा मिलाप करून फक्त समाधानी राहता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, जगता आलं पाहिजे. स्वामी म्हणतात, माझ्या नामस्मरणाने आयुष्यातील संकट तर थांबणार नाही, कारण संकट हा जीवनाचा एक भाग आहे. पण माझे नामस्मरण, नित्यचिंतन, माझ्यावरचा विश्वास तुझी संकटे एवढे कमी करतील की ती संकटे तुला फुलासारखी जाणवतील. त्या संकटातही एक स्मितहास्य तुझ्या ओठांवरती असेल तेव्हा समजून जा की मुळात तू जीवनाचे सार समजून गेलेला आहेस. वेळेला नक्कीच महत्त्व द्या, पण जेथे तुम्हाला महत्त्व नाही तेथे वेळ वाया घालवू नका. अरे रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप कठीण आहे एकमुखी मिळणं. तुम्ही सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. आयुष्यात वाईट प्रसंगात सर्वजण साथ सोडतील. एक ना एक दिवस ज्याला तुम्ही आपले समजत आहात तेही सोडून जातील.
पण मी माझ्या बालकांची साथ कधीच सोडत नाही हे तुला एक ना एक दिवस नक्कीच पटेल. पण जेव्हा पटेल त्याआधी तू स्वतःला जागृत कर आणि कुठल्याही नात्यांमध्ये, संसारामध्ये गुंतून राहू नकोस. कारण तू जे डोळ्याने पाहतो आहेस ते मुळात अस्तित्वात नाहीच आहे. विश्वास ठेव, हेही दिवस सरतील. विश्वास ठेव, तू एकटा नाहीस, मी तुझ्यासोबत आहे. देव आहे की नाही हे शोधत बसण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपण माणूस आहोत की नाही हे शोधण्याचा प्रयत्न करा. देव कधीच कोणाचे वाईट करत नाही हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हेही आहे की जो दुसऱ्याचे वाईट करतो त्या वाईट करणाऱ्याला व्याजासकट वसूल केल्याशिवाय देव कधीही सोडत नाही. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुम्हाला कडवे बोल बोलत होते तेच तुमचे गोड बोलतील. जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. स्वामींचे बोट सोडू नका, सोन्याचे दिवस नक्की येतील. आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला नक्की चांगल्या गोष्टी मिळतील. ओळखतो, आवाज ओळखते खून आपल्या भक्तासाठी तो फिरतो आहे अजून. त्याला उगम नव्हता, त्याला अंत नाही. तो त्रैलोक्याचा स्वामी नुसता संत नाही. त्याचे स्मरण कर देहभान विसरून, तो हळूवार येईल आणि कानात जाईल सांगून. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, स्वामींचे असे नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.